मोहन वाघमारे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शतशः शुभेच्छा.
मोहन वाघमारे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
नवी मुंबई येथील ज्येष्ठ पत्रकार मोहन वाघमारे यांचा वाढदिवस नुकताच पनवेल येथील साई किरण आधार फाउंडेशन वृद्धाश्रम येथे अनेक वृद्ध स्त्री पुरुष यांच्या कलागुणाला वाव देत थाटामाटात व आनंदात साजरा करण्यात आला. सदर प्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष किरण पाटील व सौ ज्योती किरण पाटील यांनी पत्रकार मोहन वाघमारे यांची सर्वांना ओळख करून देऊन त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सदर प्रसंगी पत्रकार मोहन वाघमारे यांनी आश्रमास त्यांच्यातर्फे भेट म्हणून तांदळाची गोण दिली. तर यावेळेला आश्रमातील वयोवृद्धांना पत्रकार मोहन आकाराम वाघमारे, सौ अलका मोहन वाघमारे व पत्रकार रुपाली वाघमारे तसेच अन्य मान्यवरांच्या हस्ते फळे वाटप करण्यात आले. यावेळी वृद्धाश्रममध्ये असलेल्या अनेक वृद्धांनी साई किरण फाउंडेशनच्या वृद्धाश्रमाचे कौतुक केले. या ठिकाणी आम्हाला किरण पाटील व सौ ज्योती पाटील व कर्मचारी वर्ग सहकार्य करून आमच्या अडचणी सोडवतात. येथे आम्हाला घरात असल्यासारखे वाटते, असे वृद्धाश्रमातील वृद्ध मंडळांनी यावेळी सांगितले. 91 वर्षाच्या आजीने वाढदिवसाप्रसंगी उत्कृष्ट हिंदी गाणं गात पत्रकार मोहन वाघमारे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
अच्छा जी मैं हारी चलो मान जाओ ना, अच्छा जी मैं हारी चलो मान जाओ ना, देखी सबकी यारी मेरा दिल जलाओ ना, छोटे से पे.
आज मी या ठिकाणी साई किरण फाउंडेशन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला, तर खूप असं बरं वाटलं. कारण का माणसाचं जीवन आहे, तर भगवान बुद्धाने सांगितलं माणूस जन्मला की मृत्यूकडे पळत सुटतो. कारण का माणसाचं जीवन आहे, मृत्यू आहे, ते निसर्ग नियमानं कोणी बदली करू शकत नाही. आणि जे जे काही दुःख आहे ते आपल्याला भोगावंच लागतं. तर आपल्या जीवनामध्ये चांगलं आपण पुण्यकर्म करायला पाहिजे. आणि आज जे वरिष्ठ नागरिक आहेत या ठिकाणी, तर ते एकेकांची अशी स्टोरी बघून खूप असं हे वाटलं. खूप असे त्यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी एवढं मोठं काम केलेलं आहे, कुणी आपलं जीवन वेचलेलं आहे कुटुंबात. पण शेवटचे क्षणी घरचे लोक अनेक कारणास्तव आणून इथे त्यांना हे करतात, पण हे म्हणजे त्यांना घरच्यापेक्षाही चांगलं वाटतंय. कारण का त्यांना वाटतं की आपण घरी न जावं. असे पण काय पेशंट मला भेटले की बोलतात आम्हाला इथेच बरं वाटतं. कारण का इथे किरण पाटील आणि त्यांच्या पत्नी ज्योती पाटील वृद्धाश्रममध्ये आलेले, राहिलेले आणि येत असलेले त्या सर्वांना मी मंगलकामना देतो. त्यांचे मंगल हो, त्यांचे कल्याण हो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.